डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यागमूर्ती माता रमाई व उपस्थित भिक्खू संघ यांना माझं त्रिवार वंदन. व तसेच मुदखेड येथील बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका, आमंत्रित आणि निमंत्रित सर्व पाहुणे मंडळी, तसेच त्याप्रमाणे माझ्या अभिमानी स्वाभिमानी वीर्यवान शीलवान गुणवान शक्तिवान धैर्यवान हुशार चालाक निर्भीड ज्वाला सळसळत्या अशा माझ्या भीमसैनिकांना माझा म्हणजेच बुद्धानंद एकनाथ थोरातचा कडक जय भीम. तर मित्रांनो, मागच्या वर्षी सुद्धा आपण इथे मोफत आरोग्य शिबिर आयोजन केले होतं. अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद वर्ष दुसरे निमित्त स्मृतिशेष एकनाथराव गणपतराव थोरात यांच्या स्मरणार्थ याही वर्षी आपण अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद वर्ष तिसरे विशेष स्मृतिशेष एकनाथराव गणपतराव थोरात यांच्या स्मरणार्थ आपण आरोग्याचं शिबिर आयोजन केलेले आहे. एक दोन नव्हे तर आपण इथे चार आरोग्य शिबिर आयोजन केलेलं आहे. प्रामुख्याने यामध्ये भव्य मोफत शिबिर आपण आयोजन केलेलं आहे, नेत्र तपासणी शिबिर आहे, रक्त तपासणी शिबिर आहे आणि मोफत रक्त रक्तदान शिबिर सुद्धा इथे आहे. प्रामुख्याने मोफत आरोग्य शिबिर यामध्ये जे आपण पाचारण केलेले डॉक्टर आहेत, यामध्ये रिदम हॉस्पिटलचे बरारा टावर डॉक्टर लाईन नांदेड येथील डॉक्टर सुनील कांबळे सर आहेत, जे की हृदयरोग तज्ज्ञ आहेत, M B B S, M D, D N B आहेत, उच्च शिक्षित विच्च विभूषित असे डॉक्टर मागच्या वर्षात सुद्धा आपल्याला इथं लाभले होते. तर ज्या कुठल्या माझ्या बौद्ध उपासक उपासिका आणि मुदखेड नगरीमधील सर्व जनतेला आव्हान करतो, सूचना करतो की ज्यांना कुणाला हृदयाचा त्रास असणार, त्रास होत असणार किंवा होईल अशी संभावना वाटत असणार तर त्यांनी कृपया डॉक्टर सुनील कांबळे सर एक नंबरला हृदयरोग विकार तज्ज्ञ आपल्या इथं आलेले आहेत, त्यांना आपले जुनी फाईल सोबत घेऊन यावे किंवा नसणार तर फोटोवर मागून घेऊन निदान करावे, उपचार करावे. तदनंतर doctor Jayashree Adhav Bodke madam, M B B S diploma in di diabetologist, मधुमेह तज्ज्ञ, साखर तज्ज्ञ हे आपल्याकडे आलेले आहेत. ज्या कुठल्या माता माझ्या माता भगिनींना, बौद्ध उपासक उपासिकांना, मुदखेड नगरीतील सर्व उपास जनतेंना सूचना देतो आणि आव्हान करतो की त्यांनी आपल्याला जे काही शुगर झाली असणार असं वाटत असणार तर त्यांनी जयश्री आढाव मॅडम यांना संपर्क साधावा, योग्य तो आपला निदान करून घ्यावा, ही आपल्या सर्वांना विनंती. त्यानंतर आपल्याजवळ doctor Rohan Sarode, M B B S, M S, D N B in ortho, हाडाचे आणि मणक्याचे विकार तज्ज्ञ, Navodaya critical care, Maregaon road, Nanded येथील उच्च शिक्षित सुप्रसिद्ध डॉक्टर असे आपल्याला लाभलेले आहेत. तर ज्या कुणाला हाडाचा त्रास असणार, मणक्याचा त्रास असणार, सांध्याचा त्रास असणार, वाताचा त्रास असणार, कुठलाही त्रास असू द्या, आपण सर्वांनी डॉक्टर रोहन सरोदे सर यांना संपर्क साधून योग्य तो आपला निदान करून घ्यावा, उपचार करून घ्यावा.
तदनंतर doctor Jayashree Rohan Sarode, M B B S M S in ophthalmologist, नेत्र नेत्ररोग तज्ज्ञ ह्यासुद्धा आपल्याला लाभलेले आहेत. सृ डोळे आहे तर सृष्टी आहे. तर ज्या कुठल्या माझ्या सर्वांना मुदखेड येथील नगरीतील सर्व जनतेना मी विनंती करतोय की जर नेत्राचा काही त्रास असणार, डोळ्याचा त्रास वाटत असणार, मोतियाबिंदू असणार, डो डोळ्याचा पडदा असणार किंवा डोळ्यांचा त्रास होत असणार तर कृपया करून स्पेशल नेत्र तपासणी शिबिर आपण आयोजन केलेलं आहे. इथं पूर्ण नेत्र तपासणीची शिबिराची पूर्ण टीम आलेली आहे. आयुर्वेदिक शासकीय शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय व रुग्णालय येथील विविध विभागातील तज्ज्ञ डॉक्टर्स आलेले आहेत. त्यामध्ये नेत्र तपासणीकरिता सुद्धा डॉक्टर्स इथं आलेले आहेत. आणि ह्यानंतर डॉक्टर भास्कर डी औराळकर सर हे सुद्धा आपल्याला इथं लाभलेले आहेत, ओजस हॉस्पिटल मल्टी स्पेशालिटी. त्याच्यानंतर Marathwada women's hospital doctor line Nanded येथील सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर शीतल कुरणकर मॅडम ह्या सुद्धा आपल्याला लाभलेल्या आहेत. ह्या M B B S D G O स्त्रीरोग तज्ज्ञ व वंध्यत्व निवारण. ज्या कुठल्या माझ्या माता भगिनींना काही स्त्रियांचे जर आजार असतील, मन जे काही आजार असतील, मुलबाळाचे असणार, काही महिन्याचे असतील, तर कृपया करून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की एवढे सुप्रसिद्ध डॉक्टर आपल्या इथं आलेले आहेत, डॉक्टर शीतल कुरणकर मॅडम यांना आपण आवर्जून भेटावं आणि जो काही आपला रोग असणार त्याचा निदान करून घ्यावा, योग्य उपचार करून घ्यावा, ही आपल्या सर्वांना विनंती करतो. ह्यानंतर डॉक्टर राहुल राचवाड सर हे आपल्या इथं आलेले आहेत, त्वचारोग तज्ज्ञ इथं आलेले आहेत. ज्या आपल्याला स्किनचा काही त्रास असणार त्यांनी तिथं आपलं दाखवून घ्यावे. त्यानंतर व्यंकटी दत्ताराम पाटील जाधव हे आपल्या मुदखेडचे डॉक्टर आहेत, बालरोग तज्ज्ञ आहेत. त्यांनी पण आपल्या इथं कुठल्या बाळांना त्रास होत असणार तर त्यांनी आपण दाखवून द्यावा. यानंतर प्रमोद आंबाळकर सर, सामान्य चिकित्सक नांदेडचे, हे सुद्धा आपल्या इथं आलेले आहेत, आपण दाखवून घ्यावे. Pradeep Hatkar sir, M D medicine, सामान्य चिकित्सक नांदेड. अनिल अत्ताराम पांचाळ हे सुद्धा सामान्य चिकित्सक आहे. आणि त्यानंतर मुदखेडचेच रहिवासी डॉक्टर मुजीब सर, बालरोग तज्ज्ञ आणि सामान्य चिकित्सक हे सुद्धा आपल्याला लाभलेले आहेत. आणि त्यानंतर गरिबाचे वाली, गरिबाचे लाडके असे doctor doctor Aniruddha Lasunkar sir, B M S सामान्य चिकित्सक हे सुद्धा आपल्या इथं लाभलेले आहेत. तर माझ्या सर्व माझ्या जनतेना विनंती करतो की त्यांनी अनिरुद्ध लासुनकर सरांना आपला दाखवावे आणि इलाज करून घ्यावे. ह्यानंतर शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय व रुग्णालय येथील doctor Deepak More sir, doctor Rupesh Gavit, doctor Sujata Chavan हे सुद्धा डॉक्टर इथं आलेले आहेत. हे प्रामुख्याने बी एम एस आणि एम एस आहे. ज्या कुणाला मुळ्यात भगंदर आणि फिशर हा त्रास असणार किंवा होण्याची संभावना वाटत असणार तर त्यांनी कृपया करून लवकरात लवकर ह्या डॉक्टरांना दाखवून द्यावे. आणि जर ऑपरेशन करण्याची वेळ आली तर हे डॉक्टर आपल्याला पूर्ण फ्री ऑफ कॉस्टमध्ये ऑपरेशन करून घेतील.
आणि ह्यानंतर जर कुणाला वाटत असणार की इंग्लिश दवाई खाऊन पण मला काही होणार नाही, तर आपण इथे प्रामुख्याने रा-, डॉक्टर रामप्रसाद नागरे सर, जे की आयुर्वेदाचार्य पंचकर्म तज्ज्ञ हे इथं आले, आपण त्यांना पण पाचारण केलेलं आहे. ते पूर्णतः आयुर्वेदाचार्य आहेत आणि यांच्याकडे इलेक्ट्रिक अकुपंचर सुद्धा आहे. तर कृपया ज्या कुणाला वाटत असणार चेक करून घ्यावे ते त्यांनी करून घ्यावे. बाकी सर्व शिबिरात आपल्याला आरोग्य आणि सर्व काही फ्री मिळणार, पण आयुर्वेदाचार्य जवळ जे आहे आपल्याला अल्प दरामध्ये आपल्याला त्यांच्याकडनं औषध परचेस करावं लागेल. आणि यानंतर जगातील सर्वात श्रेष्ठ दान रक्तदान, जे की आपल्या सर्वांनाच माहिती आहे. रक्तदान.